बीडमध्ये गुन्हेगारीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र आपल्याला नेहमीच पाहायला मिळत आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील एका गावातून अल्पवयीन मुलीला पळवून नेल्याची घटना 2 जुलै 2025 रोजी घडली. मात्र अद्याप मुलगी न सापडल्याने आईसह कुटुंबाने बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. तर गावातील चार गावगुंड लोकांनी माझ्या अल्पवयीन मुलीला पळवून नेलं आहे, असा आरोप कुटुंबाने केला. दरम्यान, जिल्हाधिकारी, SP यांनी माझ्या मुलीला शोधून द्यावं, अशी मागणी उपोषणकर्त्या कुटुंबानं केली आहे.
माझी मुलगी आज 2 महिने झाले बेपत्ता आहे घरून. गावातून 4 गुंडांनी नेली गावातल्या. अजून काही माहिती नाही तिची मेली का जिवंत आहे, काहीच नाही. आम्ही आज 3 दिवस झाले उपोषणाला इथं बसलेलो आहे. माया ह्या यांनी आणून द्यावा आमची मुलगी, कलेक्टर साहेबांनी, त्यांनी SP साहेबांनी आणून द्यायची अशी आमची नम्र विनंती आहे त्यांना, का माझी मुलगी आणून द्यावा तरच आम्ही इथून उपोषण उठणार आहे, तसे उठणारच नाही. तर गाव घरी मग हा, आम्ही आंबुऱ्याला जायचो, माघारी यायचो, तक्रार दिली, कटाळा आला आम्हाला आंबुऱ्याला जाऊन.
तुम्ही पोलिसात गेले होते का तक्रार दिली होते?
का आमची मुलीचा तपास करा, ते म्हणते आमचा तपास चालू आहे, आम्ही काय तपास करीत नाही तर का.
17 वर्ष.
17 वर्षाची मुलगी आहे आमची. आणि आम्हाला आहे ना 2-3 पोरं आहेत आमच्या घरी, 3 पोरांना पण आम्हाला घरी धमकी देते ते पोरं का आम्ही यांना पण मारतो, आम्हाला पण मारलं.
आम्हाला मारलं.
मी त्या पोराच्या आईला रक्षाबंधनच्या दिवशी आम्हाला माझ्या मुलीचं ध्यान झालं म्हणून तिला विचारायला गेले का बाबा त्याला माझी मुलगी कुठं आहे सांग, तू कशी आहे काय नाही आम्हाला सांग, आम्ही जाऊन बघत होत आणतो. तर त्या पोराच्या आईने पण मला मारलं, मारण्याचं आणायचीच नाही म्हणते तर आम्हाला, तुमच्याच्याने काय होईन, आम्ही एवढी तुमची मुलगी नेली, तुम्ही काय आमचं वाकडं केलं काय नाही, असं ती म्हणती आणायचीच नाही आम्हाला 18 वर्ष झाल्याशिवाय मुलगी. त्यांना सगळं माहिती त्या पोराच्या आई वडिलांना, त्यांना पिशवी दिली भरून घरून त्या पोराच्या आईनी, बापाला त्याला बँकेतून पैसे काढून दिले.
दिली, पैसे दिले बहिणीला, बापाला, आईला.
तर ते सगळं त्या पोराच्या आईला वडिलांना आमची अशी विनंती आहे का त्या पोराच्या आईला आणि बापाला इथं बीडला आणायचं पोलीस स्टेशन मध्ये, त्यांना विचारायचं, ते सांगते ना तिथं न्यायचं तात्पुरतं घडीभर आंबोरा पोलीस स्टेशन मध्ये, शाळेत पोरं नेल्यावर आणि न्यायचं आणि सोडून द्यायचं. इथं बीडला त्यांना घेऊन आले, त्यांना सांगितलं विचारलं तर सांगायचे नाहीत का ते आज 2 महिने झाले कशी तिची हालत आहे, कशी अवस्था आहे, काय आहे.
कसं
आज 3 दिवस झाले, कसा पाऊस आहे रात्रून दिवस, कसं काय इथं रोडच्या कडीला कसं राहायचं आम्ही. आम्हाला उपोषणला बसलेलो आहे, जेव्हा आमची मुलगी इथं आणून देते ना आम्हाला तरच आम्ही इथून उपोषण बसून उठणार आहे, तसे उठणारच नाही.
मरायचं कसं.
असं मारायचं आणि तसं मारायचंच आहे ना.
मुख्यमंत्री साहेबाला, कलेक्टर साहेबाला, SP साहेबाला 2 महिने झाले आमची अल्पवयाची 17 वर्षाची मुलगी गायब आहे.
तेव्हापासून आम्ही आंबरला जातो, माघारी येतो, तिचा कसलाही तपास येणार म्हणजे एखादा फोन आला नाही मी या जागेवर आहे म्हणून. गावातले 4 मुलं आहेत आणि बाकीचे मुलं गावात हिंडत आहेत. एक मुलगा घेऊन फरार आहे, त्याचा काही तपासच नाही आज. मुख्यमंत्री साहेबांनी, SP साहेबांनी आहे ना विनंती आहे आम्हाला, आमची मुलगी आम्हाला आणून द्यावा, एवढी नम्रतेची विनंती.